आपल्या परिसरातील राजकीय, क्राईम व सामाजिक अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा स्टार वन न्यूज वर्तमान.
बिबट्याच्या हल्ल्यात तीन ठार तर एक जखमी. दिनांक दहा पाच दोन हजार पंचवीस रोजी जिल्हा चंद्रपूर सिंदेवाही तालुक्यातून मेंढामाळ गावातील एक धक्कादायक घटना समोर आली आहे. बिडी बनवण्यासाठी वापरला जाणारा तेंदूपत्ता या गरमीच्या सीझनमध्ये मोठ्या प्रमाणात तेंदूपत्त्याचा साठा केला जातो व तेंदूच्या पानापासून बिडी बनवली जाते. म्हणूनच मोठ्या प्रमाणात त्याची मागणी बिडी बनवण्यासाठी कारखान्यांकडून केली जाते. तेंदूपत्त्याचा तीन महिन्यांचा सीझन असतो. या कारणाने विदर्भ, एम पी, छत्तीसगड या तीन राज्यांमधून तेंदूपत्ता तोडण्यासाठी मोठ्या प्रमाणात आपल्या गावात शेजारील असणाऱ्या जंगलामध्ये पहाटे पहाटे नागरिक जात असतात. यासाठी सिंदेवाही तालुक्यातून काही महिला शनिवारी पहाटे गेल्या होत्या. त्या जंगलामध्ये आपल्या दोन पिल्ल्यांसह बिबट्या दबा धरून बसला होता व तेंदूपत्ता तोडत असताना वेगवेगळ्या ठिकाणी चारही महिलांवरती आळीपाळीने बिबट्याने हल्ला चढवला. या हल्ल्यामध्ये तीन महिलांचा जागीच मृत्यू झाला असून एक महिला गंभीर जखमी झाली आहे. या घटनेची माहिती मिळताच फॉरेस्ट अधिकाऱ्यांसह गावातील नागरिक यांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेऊन त्या तिन्ही महिलांची डेड बॉडीला ट्रॅक्टरमध्ये गावापर्यंत आणून शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आले, तर जखमी महिला हिला उपचारासाठी दवाखान्यात दाखल करण्यात आले. या बिबट्याने केलेल्या हल्ल्यामध्ये रेखा शालिक शेंडे वयवर्षे पासष्ट, शुभांगी मनोज चौधरी वयवर्षे तीस, कांता बुधा चौधरी वयवर्षे साठ अशी या मृत्यू पावलेल्या महिलांची नावे असून या महिला मेंढामाळ गावात राहत होत्या. तर जखमी महिला वंदना विनायक गजबे राहणार सारगाव बळगे. या घडलेल्या घटनेमुळे संपूर्ण सिंदेवाही तालुक्यात चिंतेसह शोककळा पसरली आहे. सविस्तर मिळालेल्या माहितीच्या आधारे वनपरिक्षेत्र विभागातील पारगाव मेंढा जंगल परिसरातील डोंगरगाव बीट कंपार्टमेंट नंबर तेरा पंचावन्न मध्ये ही घटना घडली असून या घडलेल्या घटनेमुळे संपूर्ण परिसरात भीतीचे वातावरण पसरले आहे. सदर घटनेचा तपास वनपरिक्षेत्र अधिकारी विशाल शाळकर यांच्या मार्गदर्शनाखाली पुढील तपास सुरू आहे, अशी माहिती सूत्रांकडून मिळालेली आहे. प्रतिनिधी कीर्ती नाईकनवरे.
येथे घडलेली घटना आहे, अ- अतिशय दुर्दैवी घटना आहे. यामध्ये एका कुटुंबातील सासू सुना व एक दुसरी महिला आहे. या सकाळी तेंदूपत्त्याला गेलेल्या होत्या. दुपारच्या वेळेस त्यांना वाघाने ठार केलेलं आहे. आम्हाला ही माहिती दुपारी चार वाजता मिळाली. आम्ही लगेच घटनास्थळी स- संपूर्ण स्टाफसह पोहोचलो आणि तीन महिलांच्या ज्या डेड बॉडीज आहेत त्या आपल्या सिंदेवाही येथील रुग्णालयात आणून पुढील कायदेशीर कारवाई करत आहोत.
अशा बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.